नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्हा सर्वांच्या B B G News TUMSARमध्ये स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तीशी भेटणार आहोत जो व्यक्ती अगोदर डिप्लोमा केला मेकॅनिकलमध्ये, त्याच्यानंतर पुन्हा त्याला शिक्षणाची आवड झाली आणि त्याने डिग्री केलं मेकॅनिकलमध्ये. हळूहळू कुठल्या तरी एका राजकीय व्यक्तीच्या भाषणाने प्रभावित झाला, विचारधारेने प्रभावित झाला. अशा व्यक्तीशी आपण भेट घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत हेमंत दयाराम मलेवार, ज्यांचे वडील एका खाजगी दुधाच्या गाडीवर चालक आहेत, आई गृहिणी आहे, कुठलाही राजकीय वारसा नाही, कुठलाही आर्थिक पाठबळ नाही, तरी त्यांनी हिंमत केलेली आहे. अशाच माझ्यासोबत आहेत हेमंत दयाराम मलेवार. नमस्कार, बीबीजी न्यूजमध्ये तुमच्या स्वागत आहे.
नमस्कार.
हेमंतजी, तुम्ही उच्च शिक्षित आहात. उच्च शिक्षित असताना तुम्ही एक चांगला पॅकेज घेऊन नोकरी करू शकता, मग का म्हणून या राजकीय क्षेत्राकडे तुम्ही वळले?
ही जवळपास दोन हजार तेराची गोष्ट आहे. ज्यावेळेस मी डिप्लोमा करत होतो त्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या भाषणाने मी प्रेरित होत गेलो व त्यावेळेस त्यांनी ज्या नवयुवकांमध्ये एक जोश निर्माण केलेला होता त्यामध्ये मी सुद्धा एक होतो. त्यामध्ये मला एक लक्षात आलं की आज खरंच आ-, आज आपल्या इकडची परिस्थिती अशी आहे की विद्यार्थ्यांना शिक्षण बरोबर मिळत नाही आहे, तिथली सुखसुविधा आज आपल्या इकडे मिळत नाही. प्रभागाची आपण लक्ष दिलं तर त्यामध्ये एक दुर्व्यवस्था लक्षात आली. मग काम बरं, आपण आज शिक्षित आहोत, सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, मग आपण राजकारणात का नाही वळू शकत? यासाठी मग माझी एक विचारधारा झाली व त्यानंतर मी राजकारणाकडे वळण्याचा प्रयत्न.
तुम्ही राजकारणामध्ये केव्हा आले हो?
मी जवळपास दोन हजार तेरामध्ये आलो. तिथून मी मनसेपासून माझी सुरुवात झाली व त्यानंतर दोन हजार सोळामध्ये मी नगरपालिकेची निवडणूकसुद्धा लढली. त्यावेळेस माझं वय होतं एकवीस वर्ष व त्या माध्यमातून मी अपक्षमध्ये मी निवडणूक लढली व चौथ्या नंबरवर मी माझ्या प्रभागातून राहिलो. एकूण सहा कॅन्डिडेट होते व लोकांनी मला मतदान केलं त्या प्रकारे चांगल्या प्रकारे.
तुम्हाला असं वाटत नाही कुठंतरी तुमचा निर्णय चुकत आहे? तुम्ही घरी तुमच्या आर्थिक पाठबळ नाही, परिस्थिती तेवढी चांगली नाही, तरी तुम्ही आई वडिलांना परिवाराला मदत करण्यापेक्षा तुम्ही राजकारणाकडे जा, तुम्हाला वाटत नाही का ते चुकत आहे?
नक्कीच तुमचा हा प्रश्न बरोबर आहे. यावर माझ्यावर जे टीका करणारे आहेत ते आर्थिक पाठबळावरच माझ्यावर टीका करू शकतात, पण माझ्या कामातून जे मी लोकांपर्यंत साध्य करतो आणि जे समाजकारण करतो त्या माध्यमातून ते माझ्यावर टीका करू शकत नाही. पण आर्थिक पाठबळ हा नक्कीच माझ्या मागे आहे. पण या हेतूने माझं जो शिक्षण झालेलं आहे, आज म्हणतात की तरुण निवडणुकीत यायला पाहिजे, आज तरुणांच्या हातात एक सत्ता द्यायला पाहिजे, तेच ध्येय घेऊन मी आज लोकांपुढे आहे. परंतु आज आर्थिक पाठबळच हा प्रत्येक गोष्ट नसते. आज पाच वर्ष आपण काम करू शकतो व पाच वर्षानंतर सुद्धा आज निवडणूक मी जिंकलो हरलो याच्याशी मला
हे पण सध्याची परिस्थिती तर आर्थिक प्रॉब्लेम, अगोदर मग तुम्ही सांगा, उमेदवारी देताना काय पाहिलं जाते? एकतर पहिलं जात आणि दुसरं
जात, पाठबळ, आर्थिक.
मग ठीक आहे तुमची जात आहे, पैशांचा मग तुम्ही कसं कराल?
आज माझ्यावर प्रेम करणारे भरपूर लोक आहेत, त्यामध्येच काही लोक मला स्पॉन्सर करत आहेत, तर काही लोक माझे बॅनर पोस्टरसुद्धा करून देण्यासाठी आज इच्छुक आहेत. आज मी खरंच बी बी सी न्यूजचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीचा आज तुम्ही एक इंटरव्ह्यू घेत आहात, माझे प्रश्न जाणून घेण्याचा एक प्रयत्न करत आहात. पण आज तुम्ही ज्या प्रकारे मला म्हणत आहात की आर्थिक पाठबळ कशा, तुमच्यासारखेच लोक जे आज समाजात आहेत की आज मला कुठलेही पेड न्यूज करा लागत नाही आहे व माझे विचार जाणण्याचा आपण ज्या प्रकारे प्रयत्न करत आहात तेच माझे पोचपावती कामाची आहे.
म्हणजे तुम्ही मानता की निवडणुकीमध्ये पैसाच हा सर्व काही नसते, हे मानता ना तुम्ही?
नक्की नक्की.
तरी पण वास्तविक स्थितीमध्ये काय म्हणाल तुम्ही?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान तयार केला त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशी घटना नाही की पा पैसे असल्यावरच निवडणूक लढायला पाहिजे. आज कित्येक युवक तरुण हे चांगल्या प्रकारे परिस्थिती नसताना सुद्धा लोकांच्या हिताचे काम करतात. त्याच माध्यमातून मी सुद्धा हे काम आज आपल्या तुमसर शहरामध्ये विविध स्तरावरून करत असतो. त्यामध्ये मला कुठेच जाणवलं नाही की पैसेच हा सर्व काही असतो.
म्हणजे आता जे स्थिती आहे त्याला तुम्ही मान्य करत नाही.
नाही.
तुमच्याजवळ असं काय आहे की तुम्हाला मतदान करायला पाहिजे लोकांनी?
आज माझा एक चेहरा लोकांसमोर जाण्याचा उद्देश म्हणजेच माझे कामं, त्याची पोचपावती, जे मी ज्याचा प्रचार प्रसार हे लोकांप्रती आहे, जे व्यक्तिगत त्यांच्या पुरता आहे की मी त्याचं भांडवल करत नाही. कुठ
असं का म्हणून तुम्हाला तुम्ही सामाजिक कामं केलं की तुम्हाला मतदान करायला पाहिजे आणि तुम्ही चांगल्या व्यक्ती या समाजाला काही देऊ शकता?
शिक्षण क्षेत्रामध्ये मी कंटिन्यू काम करतच आहे, ज्याच्या माध्यमातून काही जे विधवा झालेले महिला आहेत, त्यांचे मुलं आहेत, त्या मुलांना मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिक्षण कर एकदम फ्री, टोटल फ्री.
एकदम फ्री. केव्हापासून करता तुम्ही?
मी जवळपास दोन हजार बावीसपासून कोरोना झाला त्याच्यानंतरपासूनचा मी ते एक मनात विचार आले की आपल्याला दोन पैसे आपल्या घरीच येतच आहेत, आपल्या रूमच्या किराया निघत आहे, आपल्यासाठी थोडंसं हे होत आहे, पण जर आज त्या मुलांना जर शिक्षण मिळत असेल माझ्यामुळे तर कुठेतरी तो त्यांना मिळायला हवा याचा या विचारधारेतून.
घरचे लोक ओरडत नाही की एकतर आर्थिक परिस्थिती एवढी बळकट नाही आणि तुम्ही वरून हे फ्रीमध्ये शिक्षण.
आज काही गोष्टी असे राहतात की जे म्हणतो आपण संस्कार, आज माझ्या आई वडिलांच्या माध्यमातूनच ते संस्कार माझ्यावर घडलेले आहेत की ज्याच्यामधून मला समाजकारणाची गोडी निर्माण झालेली आहे. आज जर मी दोन कामं जर लोकांचे चांगले केलो तर घरच्यांना खूप चांगलं वाटते. आधी माझ्या वडिलांचा विरोध होताच राजकारणामध्ये, परंतु ज्या प्रकारे लोक मग घरी येत गेले, कुठले काम सांगत गेले, आज वडिलांच्या अभिमानाने ते मला ते सांगतात की
मला सांगा की आता तुम्ही नगरपालिकेत निवडणुकीत सहभागी व्हाल, म्हणजे तुम्ही जे मेहनत करत आहात, तुम्ही जो प्रयत्न करत आहात इतक्या दिवसापासून, तुम्ही ज्या पद्धतीने इतक्या दिवसापासून सामाजिक काम करत आहात, शक्यतो तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहात.
नक्कीच.
तुमचा काय उद्देश आहे? समजा निवडणूकमध्ये गेलं तर काय तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे लोकांना माहिती पाहिजे ना. तुम्ही सांगा बीबीजी न्यूजला की तुमचा काय उद्देश आहे,
बरोबर. नक्कीच. दोन हजार एकवीस पासून आपल्याला माहित आहे की आज आपल्या तुमसर शहरामध्ये प्रशासन लागलेलं आहे व त्या प्रशासनाच्या माध्यमातून आज पूर्ण तुमसरची नगरपालिकेची अवस्था, आज तुमसर शहराची व्यवस्था ही पूर्ण ढासळलेली आहे. त्याचबरोबर आज शहराचा पण विचार करायला गेला आणि माझ्या प्रभागाचा विचारसुद्धा करायला गेला तर तिथली सुद्धा व्यवस्था पूर्ण कोलमडलेली आहे. आज त्याच व्यवस्थेला आपल्या संपूर्ण स्थितीमध्ये आणण्यासाठी व काय आज आमच्या वार्डामध्ये पाण्याचा प्रश्न खूप आहे. ते पाण्याचे प्रश्न इतके इतके दिवस झाले, इतके नगरसेवक झाले, पण ते सोडवू शकलेले नाही आहे व तेच पाण्याचे प्रश्न झाले. त्याचबरोबर आरोग्य, त्याचबरोबर स्वच्छता व आज तंत्रज्ञानाशी आज आपला देश समोर चाललेला आहे, तर ते युवकांना, माझ्या प्रभागातील विद्यार्थ्यांना त्याची आधुनिकतेशी जोड हे मला दाखवून द्यायचं आहे. आणि एक नगरसेवक आणि सामान्य जे व्यक्ती राहते त्याच्यामध्ये बरंच प तफावत राहते की आज सर्वसामान्य जर व्यक्ती जर कुठला काम करतो म्हणेल तर त्याला खूप अडचणी येतात, पण जर आज मी त्या पदावर जर गेलो तर त्या पावरचा उपयोग करून आज लोकहिताचे कार्य कसे केले जातात हे मी लोकांना नक्की दाखवून देणार.
तुम्हाला काय वाटते सध्याच्या परिस्थितीत नवयुवकांना संधी द्यायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला, आणि का म्हणून?
नक्कीच नक्कीच त्या धोरणाच्याच बाजूने मी नेहमी राहिलेलो आहोत. त्यामुळेच मी वयाच्या एकविसाव्या वर्षी निवडणूक लढवलं होतं. माझ्या मम्मीला मी सांगितलं होतं की मला चार वोटं मिळाले तरी चालेल, पण लोकांच्या याच्यामध्ये समाजकारणामध्ये जर मला उतरायचं आहे तर मला नगर परिषदमध्ये जाणं गरजेचं आहे, कारण आपण समाजकारणाच्या माध्यमातून कितीही करतो म्हटलं तरी ते शक्य होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला पॉवर जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की त्या संस्थेमध्ये जाणं गरजेचं आहे व त्याच्यासाठी नवयुवकांनीच येणं गरजेचं आहे, एवढं मला नक्की वाटतंय.
हेमंतजी, तुम्ही शिक्षित आहात, समाजकार्य करता, सर्व करता आणि तुम्हाला निवडणुकीमध्ये सहभागी होणे मान्य केलं तुम्ही.
बरोबर.
तुम्ही येणाऱ्या निवडणुकीकरता तुमसरच्या नागरिकांना काय
नमस्कार, मी हेमंत मलेवार व मी आज आपल्या तुमसर शहरातील नगरवासियांना एकच सांगू इच्छितो की आज तरुण वर्ग खूप निवडणुकीसाठी आतुर आहे व निवडणूक लढण्यासाठी सुद्धा इच्छुक आहे. त्यामध्ये मी आपल्याला फक्त एक विनंती करू इच्छितो की ज्या प्रभागात सुद्धा तरुण जर निवडणुकीला उभा राहत आहे तर तो कुठला तरी एक उद्देश घेऊन उभा राहत आहे. त्या निमित्ताने आपण सर्वजण नवयुवकांना एक संधी द्या, ज्याच्या मागे एक हेतू आहे की कुठलाही तरी आपल्याला प्रभाग, आपला समाज, आपला तुमसर शहर हा चांगल्या प्रगतीवर यायला पाहिजे, ही त्यांची ध्येय धोरण आहे. आज मला सांगा, आज आपण निवडणुकीला ज्यावेळेस मतदान करतो, काही जण म्हणतात की पैशावर निवडणूक आहे, परंतु आज पैशाला तुम्ही दुय्यम स्थान देऊ शकता. आज आपण बाजारात जरी गेलो आणि एखादी वस्तू जरी आपण घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला आपण दोन ते तीनदा आपण चेक करत राहतो, वेगवेगळ्या पद्धतीचे आपण बघत राहतो. पण आज आपण नगरसेवक नि निवडताना सुद्धा तो शिक्षित आहे की नाही, तो काहीतरी करू शकतो की नाही, तो समाज त्याची जाणं येणं चालू राहते की नाही, हे सुद्धा आज आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणून कुठलेही पाच वर्ष वाया जाऊ देता कामा नये याची जाणीव ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त तरुणांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, पण जर त्याचे विचार जर स्पष्ट असतील तर त्यानुसारच तुम्ही मतदान करा, कारण ते तुमच्या भविष्यातील मुलांच्या कामी येतील. धन्यवाद.
तुम्ही ऐकलेले आहेत, माझ्यासोबत हेमंत दयारामजी मलेवार आहेत. त्यांनी सांगितलं की या निवडणुकीमध्ये पैशाला दुय्यम स्थान द्या, कारण एक साधा दहा रुपयाची वस्तू आपण बाजारात घेतो, त्याला दहा वेळ तपासतो आणि पाच वर्षाकरता तुम्ही एक जनप्रतिनिधी निवडत आहात तेव्हा तपासायला पाहिजे. ही एक एक उत्तम आणि महत्त्वपूर्ण बाब त्यांनी लक्षात आणून दिली आहे. आर्थिक पाठबळ नाही तरी त्यांनी हिंमत केली. तरी मी ते समाजाला एक सांगतो की अशा व्यक्तीला नक्कीच सहकार्य करावे. मी गणेशराव, बीबीजी न्यूज तुमसर.